मी निर्मला म्हात्रे, जिल्हा महिला काँग्रेसची अध्यक्ष असून माजी नगरसेवक आहे. सर्वप्रथम मी पनवेलकर आहे आणि पनवेलच्या ज्या समस्या आहेत त्या एक नागरिक म्हणून मांडणं हे माझं मी कर्तव्य समजते. ह्याच अनुषंगाने येणारा हा जो काळ आहे, मे नंतर पावसाळा सुरू होतो आणि पहिला जी सुरुवात असते पावसाळ्याची ती वादळी वाऱ्याने, आत्ताही वादळ चालू आहे. त्याच अनुषंगाने जी घाटकोपरची घटना घडली अतिशय दुर्दैवी आहे, अत्यंत वेदनादायक आहे, कारण खूप माणसांचे जीवितहानी झालेली आहे, काहींचं आयुष्यामध्ये त्यांना पुढे जाण्याचा मार्ग खुंटलेला आहे. अशा कुटुंबांना मी सर्वप्रथम माझ्याकडून, माझ्या महिला काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाकडून त्यांना आदरांजली, श्रद्धांजली अर्पण करते आणि ही दुर्दैवी घटना कोणाच्याही आयुष्यात घडू नये अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पनवेलच्या दृष्टीने जर विचार केला तर पनवेल हे डेव्हलपमध्ये अत्यंत पुढे पाऊल टाकत आहे. मुंबईच्या जवळ पनवेल असल्यामुळे संपूर्ण लोढा जो आहे तो माणसांचा असेल, बिझनेसच्या दृष्टीने असेल, पनवेलकडे ओढला जातोय. पनवेल सिटी ही महापालिकेच्या अंतर्गत असून सुद्धा पनवेलमध्ये खारघर, कामोठा, तळोजा, काम कणबोली असे ह्या ह्या ज्या महत्त्वाच्या शहरं आहेत हे ह्याला जोडलेले आहेत. आणि त्याचबरोबर तालुका, मग पनवेल तालुका असेल, बाजूला उरण असेल, खा कर्जत, खालापूर असेल, तिथूनही बहुसंख्य लोकांचा ओढा हा पनवेलकडे असतो. आणि अशाच वेळेला पनवेलमध्ये मोठ्या संख्येने नवीन इमारतींचं बांधकाम सुरू आहे, जुन्या बिल्डिंगी आहेत त्या रिकन्स्ट्रक्शनला चाललेल्या आहेत आणि अशा फार मोठ्या घडामोडी ह्या पनवेलमध्ये घडत असताना माणसांच्या, नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने आणि पुढच्या जीवितहानी होऊ नये यासाठी हे जे पाऊल आहे हे मी पत्राद्वारे महापालिकेला सतर्क केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या बिल्डिंग्स आहेत, ज्या जुन्या बिल्डिंग्स आहेत त्यांचं स्ट्रक्चर ऑडिट करून त्यांच्यावरती जे पत्रे लावलेले असतात शेडसाठी, त्या संदर्भामध्ये सोसायटीच्या कमिटीला पत्रव्यवहार करून महापालिकेने त्यांना तिथली जी डागडुगी आहे ती व्यवस्थित आहे की नाही हे पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर काही सोसायटीच्या वरती मोबाईल टॉवरही मोठ्या प्रमाणात उभारलेले आहेत. मग ते संबंधित जी कंपनी असेल मोबाईल टॉवरची किंवा कॉन्ट्रॅक्टर असेल किंवा ती संबंधित सोसायटी असेल, ह्यांच्याकडे महापालिकेने या संदर्भात विचारणा करायला हवी आहे. कारण जर का एखादी दुर्घटना घडली आणि तो मोबाईल टॉवर जर खाली कोसळला तर त्या सोसायटीच्या बरोबर आजूबाजूच्या सोसायट्या, कारण पनवेलमध्ये अगदी हाताला हात लावून जसं माणसं चालतात आयुष्यामध्ये तसं सोसायटीही अगदी बाजूबाजूला भिंतीला भिंत लावून आहेत. आणि मग अशा वेळेला फार मोठा हादसा त्या सोसायटीपुरता नसून बाजूच्या परिसरातल्याही लोकांना त्याची इजा पोचू शकते. हा एक मुद्दा आहे. तसंच ज्या नवीन बिल्डिंग आता होत आहेत, मग रिकन्स्ट्रक्शन असेल किंवा नवीन बिल्डिंग निर्माण असतील, अशा बिल्डिंगच्या रॉ मटेरियल असेल वरती चढवणं किंवा क्रेन्स असतील किंवा त्यांच्या कामगारांच्या संदर्भामध्ये ज्या काही तिथल्या कन्स्ट्रक्शनच्या घडामोडी असतात त्या दृष्टीने महापालिकेने तिथल्या संबंधित बिल्डरला ह्या बाबतीत चौकशी करणं गरजेचं आहे. आणि ते जे रॉ मटेरियल असेल किंवा त्यांच्या क्रेन्स असतील ह्याचा धोका रस्त्यावरती चालणाऱ्या वाहनं किंवा मनुष्य किंवा आजूबाजूच्या सोसायटीला होणार नाही याची दक्षता घेणं क्रमपात्र आहे. कारण आत्ता येणाऱ्या काळामध्ये पावसाळा आणि वादळ ह्याच्या आपण कोणीही सांगू शकत नाही पावसाचं आणि वादळाच्या बाबतीत. आणि मग अशा वेळेला जर का एखादी दुर्घटना घडली तर त्याचं जे खापर आहे ते त्या सोसायटीवरती फोडायचं का महापालिकेवरती सोड फोडायचं की त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर फोडायचं, हा वेगळा विषय आहे. पण ह्या हादस्यामुळे जर का एखादा हादसा घडला आणि त्या हादस्यामुळे जर एखाद्या व्यक्तीला आपल्या जीविताला धोका उत्पन्न झाला किंवा एखादा आर्थिक किंवा काही मालमत्तेचं नुकसान झालं तर त्याची भरपाई कोण करणार, हे अनेक असे प्रश्न सामान्य नागरिक म्हणून जे मनात येतात त्याच अनुषंगाने मी हे लेटर महापालिकेला दिलेलं आहे. आणि मला महापालिकेचे जे अतिक्रमण विभागाचे जे उपायुक्त आहेत मारुती गायकवाड म्हणून, त्या साहेबांनी मला सांगितलं की आम्ही येणाऱ्या काळामध्ये ह्या संदर्भात मीटिंग घेणार आहोत संबंधित सर्वांची आणि योग्य ते खबरदारी घेणार आहोत. मी दोन दिवस वाट बघितली, कारण हादसा तेरा तारखेला मुंबईला झाल्यानंतर माझं लेटर तयार करून पण काही कारणास्तव माझे आणि रसाळ साहेब जे आत्ता महा आयुक्त महापालिकेमध्ये आहेत त्यांची भेट झाली नाहीये. तेव्हा मग मी ह्या डिपार्टमेंटचे जे हेड आहेत त्यांच्याकडे मारुती गायकवाड साहेब यांच्याकडे मी हे अर्ज देऊन त्यांना माझ्या ज्या भावना आहेत नागरिक म्हणून त्या दिलेल्या आहेत.